धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथील अत्यंत गरीब व कष्टकरू महिला संगीता अश्रुबा तिडके यांचे घर लाईट खात्याच्या गलथान कारभारामुळे उद्ध्वस्त झालेले असल्यामुळे, त्यांच्या संसाराची राख रांगोळी झालेली असल्यामुळे शासन स्तरावर याची खबरदारी घेऊन यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी त्या स्वतः करीत असून भोगलवाडी येथील ग्रामस्थ देखील लाईट खात्याकडे करताना दिसून येत आहे. कारण या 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 घरामध्ये विद्युत प्रवाह उतरून त्यांचे जीवनाचे राख रांगोळी झालेले असून रोख रक्कम 10,000 रुपये, 70 ते 80 हजाराचे सोने याच्यामध्ये जळालेले असल्यामुळे ही महिला उघड्यावर आलेले असल्यामुळे शासनाने मदत करावी अशी मागणी होत आहे. कारण विद्युत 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 ऑफिसच्या गलथान कारभारामुळे भोगलवाडी येथे मानसिक हानी देखील पाठीमागे झालेले आहे, परंतु कोणत्याच प्रकारची काळजी घेत नसलेले असल्यामुळे विद्युत प्रवाह या लाईट खात्याने उघड्यावर सोडलेला असल्यामुळे घराला देखील आता आग लागून संसाराची राख रांगोळी होताना दिसून येत आहे. तरी शासन स्तरावर याची दखल घेऊन या रस्त्यावर उघड्या पडलेल्या महिलेला तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी होताना दिसून येत आहे. तरी या घराच्या मालकीन संगीता अश्रुबा तिडके यांनाच आपण विचारू, ताई, आपला संसार उद्ध्वस्त झालेला असल्यामुळे आपणाला शासनाने आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा वाटते का?
हॅलो, हा, मी दारात बसलेले होते. मला आवाज झाल्याचा कानी उतर पडला. नंतर मी आवाज झाला म्हणून बाहेर आले तर घरामध्ये खूप दुप्पट निघायला सुरुवात झाली. मी घाबरून गेले, मला काहीच कळेना. माझे शासकीय ह्याचे कागदपत्र, सरकारी कामाचे पण माझ्या घरातच कपडे लत्ते, धान्य, माझे पैसे पण होते आणि माझ्या काही कामाच्या वस्तू पण सगळ्यात घरामध्ये जळाल्यात. मला खायला पण काही नाही. माझा शासनानं विचार करावा.
सदरील संगीता तिडके ह्या निराधार असून अंगणवाडीमध्ये भात शिजवण्याचे काम करीत असल्यामुळे, अल्पमध्येच मानधनावर ते काम करीत असल्यामुळे, त्यांना उत्पन्नाचे कोणतेही साधन असल्यामुळे शासनाने दखल घेऊन विद्युत लाईटच्या खात्यामुळे उघड्यावर आलेल्या व संसाराची राख रांगोळी झालेल्या संगीता तिडके यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी भोगलवाडी धारूर तहसील प्रशासन यांना करताना दिसत आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.